तर हॅलो गाईज, कसे आहात? तर आज आपली ऑस्ट्रेलियासोबत मॅच आहे आणि ट्राय सिरीजची शेवटची मॅच आहे. त्यानंतर आपला नॉकआउट सुरू होणार आहे आणि ती नॉकआउट म्हणजे सर्वात मोठी फायनल आहे. तर इथे आपण पहिली बॅटिंग केली होती, 113च धावा केल्या होत्या आणि ऑस्ट्रेलियाला आता आपण 5 ओव्हर टाकल्या होत्या. तर शेवटच्या 5 ओव्हरमध्ये त्यांना 63 धावांची गरज आहे. ऑलमोस्ट 64 धावा पाहिजे. तर बघू हे करू शकतात की नाही आता. आणि हा पहिल्या चेंडूवर लेट कट खेळल्यासारखा शॉट होता आणि हा चौकार भेटेल. उत्कृष्ट असा शॉट पहिल्याच चेंडूवर आणि अशाच खेळीची अपेक्षा आहे मला. दुसरा चेंडू आणि हा लॉफ्ट केला होता, लॉफ्ट केलेला शॉट आणि हा विकेट. संजू सॅमसन खूप जे मागून प्रेडिक्शन केले आत्तापर्यंत ते सगळे खरे झाले. आत्ता पण जी प्रेडिक्शन केली होती आणि ती खरी झाली आणि इथे युझी चहलला विकेट भेटला आहे. चौथा चेंडू इथे युझी चहलचा आणि साईडला होऊन इनसाइड आउट चौकार. ॲक्च्युली तो चौकार होता, मला थोड्या प्रॉब्लेममुळे तो शॉट दाखवू नाही शकलो मी नीट. आणि हा ओव्हरचा पाचवा चेंडू, एक धाव भेटेल. तर तो शॉट खूप चांगला मारला होता युझी चहलच्या बॉलिंगला, पण तो शॉट थोडा रेकॉर्डिंग प्रॉब्लेममुळे मी दाखवू नाही शकलो. आता ओव्हरचा शेवटचा चेंडू, 25 बॉलमध्ये 55 धावांची गरज आणि हा भाई वेगळा शॉट आहे, हा ब्रँडन मॅकलम शॉट आणि इथं चौकार भेटेल. ओव्हरची समाप्ती इकडे झाली आणि आता आपण इकडे बिश्नोईला ओव्हर देऊ. शेवटच्या 4 ओव्हर्स बाकी आहे. ओव्हरचा दुसरा चेंडू आणि हा भाई काय शॉट आहे मारलाय भाई, एक सेकंडमध्ये फिरला आणि हा टॉप शॉट आहे. उत्कृष्ट असा shot, reverse sweep switch hit मारलाय, उत्कृष्ट असा काय शॉट मारलाय. रिप्ले बघायला पण मज्जा येत आहे. बिश्नोईने आता इथे एक चौकार षटकार खाल्ला तर मॅच पूर्णपणे त्यांच्या साईडला जाईल आणि इथे विकेट भेटतोय. चांगली गोलंदाजी करतोय इथे, त्यांना पण थोड्या धावांची गरज आहे आणि रिक्वायर रन रेट जास्त वाढत चाललाय, त्यामुळे मारायची गरज होती आणि ते विकेट टाकलाय. आणि हा ओव्हरचा शेवटचा चेंडू आणि हा एक उत्कृष्ट असा शॉट, 2 स्विच हिट खेळले आणि दोन्ही षटकार. उत्कृष्ट अशी बॅटिंग चालली आहे इकडे. काय शॉट मारलाय हा, 122 मीटरचा सॉरी 116 मीटरचा होता, थोडा चुकलो मी. आता बुमराला आणलाय, बुमराला ह्यासाठी आणलाय की आपण थोडा दबाव टाकू आणि 2 ओव्हरच्या शेवटच्या आपण चांगला टाकू, कारण की शामी पण आहे आपल्याकडे. रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न पण प्लेयर लावलाय तिकडे. बुमराकडून अपेक्षा आहे काहीतरी होऊ शकतं. पुश केलाय समोरच्या दिशेने आणि ते मिस फिल्डिंग, अशा टायमिंगवर जर मिस फिल्डिंग झाली तर संघाला फायदा होत नाही, तो समोरच्या संघाला खूप फायदा होतो. मग असा आणि हा पाचवा चेंडू पुन्हा एकदा फाईन लेगच्या दिशेने चौकार. शेवटच्या 2 ओव्हर्स राहिल्यात आणि या 2 ओव्हर्समध्ये 28 धावांची गरज आहे. शामी करणार आहे सेकंड लास्ट ओव्हर आणि हा सेकंड लास्ट ओव्हरचा पहिला चेंडू यॉर्कर आणि हा उत्कृष्ट रॉकेट शॉट खेळला आहे, पण एकच धाव. मिड विकेटला प्लेयर लावलेला आपण. डीप मिड विकेट असल्यामुळे जास्त धावा नाही भेटल्यात आणि हा पॉईंटच्या डोक्यावरून चौकार. ग्राउंडची थोडी ओबडधोबड दिशा असल्यामुळे काही आपण करू शकत नाही, कुठेही कसेही चौकार जाऊ शकतात. आणि इकडे अजून एक चौकार फाईन लेगच्या दिशेने इथे खूप चौकार असे मारले ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंनी. आता ओव्हरचा शेवटचा चेंडू आणि हा काय शॉट आहे, मिड विकेट, डीप मिड विकेटच्या डोक्यावरून हा शॉट मारलाय. किती रॉकेट शॉट होता आणि हा खूप लांब षटकार आहे मला वाटतं आजच्या दिवसातला. 122 मीटरचा षटकार, खूप लांब. आता शेवटची ओव्हर एक कुलदीप यादवला आपण देऊ. कुलदीप यादवला शेवटच्या ओव्हरला वाचवण्यासाठी 13 धावा आहेत, तर आपण थोडी लांबच गोलंदाजी करू, कारण की थोडी शॉर्ट ऑफ गुड लेंथ केल्यावर मारायला नाही भेटणार. आणि त्या पहिल्या चेंडूवर विकेट. चांगली सुरुवात केली आहे. 5 चेंडूंमध्ये 13 धावांची गरज आणि हा लॉफ्टेड शॉट, एकच धाव भेटेल, एकच धाव भेटेल. डीप मिड विकेटवर आपण क्षेत्ररक्षक जमावून ठेवला आहे, एकच धाव भेटेल. आणि चौथा चेंडू आणि हा थर्ड मॅनच्या डोक्यावरून चौकार. षटकार गेला असता पण थोडासा वन बाउन्स चौकार भेटेल इकडे. पाचवा चेंडू, 2 बॉल 7 धावांची गरज आणि हा स्टेप आउट होऊन मिड ऑनच्या वरून षटकार. उत्कृष्ट अशी फलंदाजी करत 2 चेंडूवर 7 धावांची गरज होती आणि स्टेप आउट होऊन खूप मला वाटतं खूप डिस्टन्स असेल या षटकाराला आणि 125 मीटरचा षटकार. आता एक चेंडूवर 1 धावांची गरज आणि हा उत्कृष्ट अशी ऑन ड्राईव्ह खेळली आणि ते ऑस्ट्रेलिया जिंकलाय. आता आपण फायनलला भेटूया. ऑस्ट्रेलिया जिंकला, इथे एवढा महत्त्व नव्हतं जिंकायचं, पण ऑस्ट्रेलिया भेटला. आपण भेटूया नवीन चॅलेंजमध्ये फायनलला. आणि ही शेवटची मॅच राहील आता फायनलमध्ये बघू आपल्याला काय चॅलेंज भेटते. तर भेटूया फायनलमध्ये.